आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या 10 लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे.
तर लाडक्या बहिणींना अतिशय आनंदाची बातमी, कारण की आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती कमेंट पाहू शकता. खूप सारे सबस्क्रायबरनी आपल्याला कमेंट करून कळवले की आज आम्हाला पैसे मिळत. यामध्ये सर्वात पहिली कमेंट जर पाहिली तर पाहू शकता 100% खरे आहे, आज संभाजीनगरमध्ये आम्हाला पैसे हे मिळाले आहेत. त्याचबरोबर खाली जर पाहिलं तर पाहू शकता 1500 रुपये मिळाले, फेब्रुवारी महिन्याचा म्हणजेच 8वा हप्ता हा जमा झाले आहे. त्यानंतर 3 नंबरला पाहू शकता मला पैसे भेटले आहेत 1500 रुपये, मनापासून धन्यवाद मोदी सरकार. तर अशा काही पद्धतीने आपल्याला कमेंट येत आहेत आणि खूप साऱ्या लाडक्या बहिणी आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आणि येत्या 2-3 दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होत, कारण की फेब्रुवारी महिना हा फक्त 28 दिवसाचा असल्यामुळे खूप साऱ्या लाडक्या बहिणी येत्या 1 किंवा 2 दिवसामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे जमा होत आणि फक्त तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत, 2100 रुपये कोणाला मिळणार नाही. 2100 रुपयांचा लाभ तुम्हाला मार्चमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये याची तरतूद होऊ शकते. त्यामुळेच कोणत्याही लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार नाही, फक्त तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही पुरावेसहित पाहू शकता. तर आता या ठिकाणी मी तुम्हाला पुरावेसहित माहिती घेऊन आलो आहे, कारण की आपल्याला एका महिन्याने स्क्रीनशॉट पडला आहे जिला आज फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता त्याच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आला आहे. तर पाहू शकता 1500 रुपये त्याच्या बँक खात्यावरती DBTद्वारे शासनाच्या माध्यमातून जमा करण्यात आले. तर या ठिकाणी तुम्ही तारीखसुद्धा पाहू शकता 26 फेब्रुवारी 2025 रोजी तिच्या SBIच्या बँक खात्यावरती तिला आज 1500 रुपये तिच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यात आले. या ठिकाणी तुम्ही पुरावेसहित माहिती पाहू शकता. तर आता या ठिकाणी कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत ते सुद्धा आपण जाणून घ्या. तत्पूर्वी तुम्ही जर इथपर्यंत आला असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून ठेवा. चला या ठिकाणी कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत ते पाहूयात. तर आज प्रामुख्याने 12 जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत, ज्यामध्ये सर्वात पहिला जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर, 2 नंबरला आहे जालना, 3 नंबरला आहे परभणी, पुढे जर पाहिलं तर हिंगोली, बीड, लातूर, नांदेड, उस्मानाबाद, नंदुरबार, धुळे, नाशिक आणि शेवटीला अहिल्यानगर. तर अशा काही पद्धतीने या 12 जिल्ह्यामध्ये आज प्रामुख्याने लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 1500 रुपयेप्रमाणे आज पैसे जमा करण्यात आले. तर फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता आजपासून जमा होण्यास सुरुवात झाली आणि येत्या 1-2 दिवसात सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे जमा होण्यात, त्यामुळे कोणत्या लाडक्या बहिणींना काळजी करायची गरज नाही. आणि तुम्हाला आज पैसे मिळालेत का ते नक्कीच कमेंट करून कळवा. तर भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.